भाजपमधील चर्चेतील नाव विचारलं तर बऱ्याचदा chandrakant patil हे नाव समोर येतं. चंद्रकांत दादा अनेकदा या ना त्या कारणानं चर्चेत असतात. यावेळी देखील दादा चर्चेत आले ते त्यांच्या एका वेगळ्या कृतीनं. नेमकं काय घडलं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अमरावतीच्या सायन्स स्क्वेअर मैदानात सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. दरम्यान तिथे दौऱ्यावर असलेले chandrakant patil यांनी या महोत्सवाला भेट दिली आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचाही आस्वाद घेतला. अनेक प्रकारचे नृत्याविष्कार सादर होत होते आणि दरम्यान स्टेजवर आले ते बलिदान राठी अपंग विद्यालयातील मूकबधीर विद्यार्थी आणि त्यांनी श्रीरामाच्या जीवनावर आधारित नृत्य सादर केलं. हा परफॉर्मन्स इतका अप्रतिम होता की प्रेक्षकांसह चंद्रकांत दादाही भारावून गेले. लगेचच या कलाकारांचं दादांनी स्टेजवर कौतुक केलं आणि हा डान्स बसवणाऱ्या कोरिओग्राफरला त्यांनी चक्क स्वतःच्या हातातील घड्याळ काढून दिलं. इतक्यावरच थांबतील ते दादा कसले, त्यांनी पुढच्या वर्षीच्या DPDC मध्ये या विद्यालयाला अत्यावश्यक वस्तूंसाठी भरघोस निधी आणि 5 लाखांच्या मदतीची देखील घोषणा केली. पालकमंत्र्यांचा दिलदारपणा पाहून उपस्थित देखील अवाक झाले. पण अशा विशेष मुलांनी घेतलेली मेहनत आणि त्यांना मंत्र्यांकडून मिळालेली दाद देखील तितकंच महत्त्वाचं आहे. आणि जेव्हा ती व्यक्ती तिथली पालकमंत्री असते तेव्हा त्या पदाला देखील खरा अर्थ प्राप्त होतो आणि त्यामुळंच साहजिकच या कार्यक्रमात चर्चा होती ती चंद्रकांत पाटलांची आणि त्यांच्या दिलदारपणाची. या व्हिडिओविषयी तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.